सिल्लोड महोत्सवात रंगला कुस्त्यांचा थरार. जालन्याचा विलास डोईफोडे ठरला स्पर्धेतील विजेता, पंजाबचा भोला पंजाबी उपविजेता. राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdul sattar यांच्या संकल्पनेतून सिल्लोड नगर परिषद आयोजित सिल्लोड महोत्सव अंतर्गत भव्य राज्यस्तरीय खुल्या kusti sprdha पार पडली. या स्पर्धेत देशभरातून आलेल्या नामवंत कुस्तीपटूंमधील कुस्त्यांचा थरार पाहायला मिळाला आहे. जालन्याचा विलास डोईफोडे ठरला स्पर्धेतील विजेता, पंजाबचा भोला पंजाबी उपविजेता. या स्पर्धेत जालना येथील उप महाराष्ट्र केसरी विलास डोईफोडे आणि पंजाबचा अमृतसर येथील पंजाब केसरी भोला पंजाबी यांच्यात अंतिम सामना रंगला. यात विलास डोईफोडे याने भोला पंजाबी याला आसमान दाखवीत एक हाती विजयी होण्याचा मान मिळविला आहे. abdul sattar यांच्या हस्ते सामन्यातील विजयी कुस्तीपटू विलास डोईफोडे यांना स्मृतिचिन्ह म्हणून चांदीचा गदा व एक लाख रुपयाचे रोख, तर सामन्यातील उपविजेता भोला पंजाबी याला स्मृतिचिन्ह आणि पंच्याहत्तर हजार रुपये रोख देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील मातीतला खेळ म्हणून कुस्ती खेळाकडे बघितले जाते. स्थानिकांना व्यासपीठ उपलब्ध व्हावे तसेच आपल्या भागातील कुस्तीपटू देश पातळीवरील स्पर्धेत सहभागी व्हावे यासाठी सिल्लोड महोत्सवाच्या निमित्ताने सिल्लोड येथे गेल्या वर्षापासून राज्यस्तरीय kusti sprdha होत आहे, असे स्पष्ट करीत पुढील वर्षी देखील याहून अधिक प्रमाणात kusti sprdha आयोजित करण्यात येईल अशी घोषणा abdul sattar यांनी केली आहे. देशातील विविध भागातून पाचशे कुस्तीगीरांचा सहभाग, अकरा लाख रुपयांच्या बक्षिसांची लूट करण्यात आली. या स्पर्धेत दिल्ली, हरियाणा, राजस्थान, पंजाब, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड यासह महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सातारा, कराड, पुणे, नाशिक, धुळे, जालना, छत्रपती संभाजीनगरसह विविध भागातून जवळपास पाचशे क कुस्तीपटूंना सहभाग घेतला होता. या स्पर्धेत दोनशे पंचावन्न कुस्त्या रंगल्या. रुपये एक हजारपासून ते एक लाखापर्यंत असे अकरा लाखांचे रोख बक्षीस कुस्तीपटूंना देण्यात आले. नामदार abdul sattar यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. abdul sattar यांचे सुरुवातीपासूनच या स्पर्धेत व्यक्तिश लक्ष होते. स्पर्धेचे दिमाखदार आयोजन आणि स्पर्धेतील विजे प्रत्येक विजेता, उपविजेता यांना मिळणारी भरघोस बक्षिसे यामुळे या स्पर्धेला चांगलीच रंगत आली. स्पर्धेला सुरुवातीपासूनच कुस्तींचा शौकीनांना लक्षणीय गर्दी केली होती. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात तसेच उत्साहात ही स्पर्धा पार पडली.
या यांच्या कुस्त्या ठरल्या प्रेक्षणीय. या स्पर्धेत जम्मू काश्मीरचा जावेद गनी आणि उत्तराखंडचा केशरलाल यांच्यात रंगतदार सामना झाला. या सामन्यातील जावेद गनी याने बाजी मारत उत्तराखंडच्या केशरलालला पराभूत करत एकावन्न हजार रुपयाचे बक्षीस मिळवले. कोल्हापूर येथील किशोर भोसले याने छत्रपती संभाजीनगर येथील नामवंत कुस्तीपटू अझहर पटेल याला याला आसमान दाखवले, तर वाशिम येथील विजय वारा याने पुणे येथील सैन्य दलातील गणेश पाटील याला पराभूत क केले. कुस्तीपटूंना अंतिम सामना जरी जरी नसले तरी त्यांची चर्चा शेवटपर्यंत पाहायला मिळाली. या स्पर्धेचे उद्घाटन उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या हस्ते संपन्न झाले. स्पर्धेच्या उद्घाटनापासून तर शेवटपर्यंत अब्दुल समीर स्पर्धेच्या ठिकाणी तळ ठोकून होते. स्पर्धेतील गर्दीला सावरण्यासाठी त्यांची धडपड सुरू होती. पुणे येथील बाबासाहेब आवारे यांनी पंच म्हणून काम पाहिले. त्यांना सोयगावचे नगरसेवक कदीर शाह, हाजी शेख बबलू, सिल्लोडचे नगरसेवक रईस मुजावर, विठ्ठल सपकाळ, इरफान शेख, मारुती पाटील वराडे, जावेद शेख, आबेद कुरेशी, दिलीप देसाई आदींनी सहकार्य केलं. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.